कारण 2 महिन्याने 7-8 दिवस झाले तर आत्तापर्यंत ह्याला 149 रुपये 70 पैसे खर्च आला आहे माझा.
एक पक्षी तयार व्हायला.
हो, खरेदीपासून त्याचं खाद्य, त्याचं किरकोळ औषध, मेंटेनन्स आणि
हं, हं. बॉयलर पक्षात तुम्हाला जास्त पैसे राहत होतं का सध्याला ह्यात इन्कम जास्त राहतंय आता?
गावरान पक्षात ज्यादा इन्कम कसा राहतोय की आता ह्याचं बी रेट बॉयलरप्रमाणेच असतात, पण चढ उतार होतो आणि शेवटी किरकोळ विक्रीत ह्यात पैसे मिळतात.
हं, हं,
आज साधारण आता 500 रुपयाला नंग जातोय हा नर आणि मादी 250पर्यंत जाते.
हं, हं, हं. तसा
आता हे 2500 पक्षी पूर्ण किरकोळ जर विकला का नाही तर ह्यात जवळपास 1000 नर आहे सध्या आता आणि 1400 मादी थोडक्यात एक 100 एक आणि 2% ज्यादा देतात आपल्याला.
हं, हं, हं,
मी साधारण मर्जर होऊन 24 आता पक्षी आपल्याकडे शिल्लक आहे.
हं,
तर 1000 पक्षाचं 500 रुपयाने 5 लाख रुपये होते ते आणि 1400 पक्षाचं 250 रुपयाने 14 दुणे 28 आणि 3.5 लाख रुपये माद्यांचं होते ते.
हं, हं. म्हणजे नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी या गावात आलेलो आहे. तर तुम्ही मागे हा फार्म बघताय, हा गावरान पक्षाचा फार्म आहे. तर आता बरेच म्हणजे लोक शेळीपालन असेल किंवा पोल्ट्री फार्म असेल, कोंबडी पालन असेल या व्यवसायाकडे वळत आहेत. तर हा व्यवसाय परवडतो का आणि जर नवीन कुणाला सुरुवात करायची असेल तर या व्यवसायाला सुरुवात कशी केली पाहिजे आणि या व्यवसायामध्ये मार्जिन किती आहे, प्रॉफिट किती राहतं, अशी संपूर्ण माहिती आणि या गावरान पक्षामध्ये रोग असेल म्हणा, इतर काय आजार असतील, यातून यांनी फार्म तयार केलेला आहे. तर यामध्ये यांना काय अडचणी येतात आणि यांनी सुरुवात कशी केली ती ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन यशोगाथा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार.
नमस्कार सर.
आपला परिचय द्या की.
भारत धनाजी आदलिंग माझं नाव, मुक्काम पोस्ट निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपला आता हा किती पक्षाचा फार्म आहे?
आता हा 2500 पक्षाचा फॉर्म आहे सध्या.
2500 गावरान पक्षाचा फार्म आहे.
गावरान पक्षाचा.
तुम्ही या व्यवसायाला सुरुवात कधी केली होती?
आता या व्यवसायाला 15-16 म्हणजे 16-17 वर्षापासून चालू आहे माझा व्यवसाय.
हं,
पण याच्या अगोदर एक 15 वर्षापर्यंत मी बॉयलर पक्षाचं घेतलं होतं.
हं,
ते कंपनीमार्फत पक्षी यायचं, कंपनीचं खाद्य आणि कंपनी स्वतः सेल करणार ते, असा विषय होता.
हं, हं,
पण आता हे नवीन आपण चालू केलेलं एक तिसरा चौथा लॉट आहे. हे आपण स्वतः सगळं पक्षी घेतल्यात, खाद्य स्वतः, मार्केटिंग पण स्वतःच आपण करणार असं.
हं, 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 हं. म्हणजे आता हे 3-4 लॉट झाले, हे तुम्ही गावरान पक्षाकडे वळालाय.
हो, गावरान पक्षाचं गावरान.
तर म्हणजे त्या बॉयलर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग बंद करून ह्याकडे वळण्याचं काय कारण आहे?
आता बॉयलरचा कसा विषय होता, तो कंपनीचं खाद्य म्हणजे कंपनीचं आपलं कॉन्ट्रॅक्ट होतं, त्याचं मालक कंपनी, त्यांचं ते स्वतः पक्षी देणार, स्वतः पक्षी उचलणार, आपण फक्त ते लहानच मोठं करून द्यायचं आणि आपल्याला त्या बदल्यात ते केजीवर कमिशन देतात, असा विषय होता. पण हा विषय कसा आहे डीपी पक्षाचा, आपण स्वतः पक्षी घेतला आहे, स्वतः खाद्य पण आपण ह्याला पुरवतोय आणि ह्याचा सेल पण आपण स्वतः करणार. एखाद्याला एक पक्षी जरी विकायचं म्हणलं तर आपण विकू शकतो.
म्हणजे त्या पोल्ट्रीमध्ये बॉयलरमध्ये आपण स्वतः काही विकू शकत
नाही, ते कंपनीच असल्यामुळे आपण त्याचा मालक आपण नाही ना. आता हे 10 पक्षी घेऊ, 100 घेऊ, 2500 घेऊ, आपण स्वतःच पक्षी आहे, स्वतः मालक आपण आहे.
हे स्वतःच्या मालकीचा विषय झालाच, पण आता तुमचं हे 3-4 लॉट झालं गावरान पक्षाचं.
होय.
तर बॉयलर पक्षात तुम्हाला जास्त पैसे राहत होतं का सध्याला ह्यात इन्कम जास्त राहतंय आता?
गावरान पक्षात ज्यादा इन्कम कसा राहतोय की आता ह्याचं बी रेट बॉयलरप्रमाणेच असतात, पण चढ उतार होतो आणि शेवटी किरकोळ विक्रीत ह्यात पैसे मिळतात. आज साधारण आता 500 रुपयाला नंग जातोय हा नर आणि मादी 250पर्यंत जाते. साधारण दोन पक्ष 750 रुपये मिळतात. तर आपल्याला दोन पक्षी बॉयलरचं विकल्यानंतर आपल्याला साधारण त्याचं 5-6 किलो वजन व्हायचं, 5-6 रुपयाने केजीला मार्जिन मिळायचं. साधारण दोन पक्षात आपल्याला तिथं एक साधारण 35-40 रुपये मिळून जायचं. पण आपल्याला ह्या पक्षामध्ये आजपर्यंत मी लिहून ठेवलेलं आहे, 17 तारखेला कालच्या 2 महिने पूर्ण झालं. तर आज साधारण 2 महिन्याने 7-8 दिवस झाले. तर आत्तापर्यंत ह्याला 149 रुपये 70 पैसे खर्च आला आहे माझा.
एक पक्षी तयार व्हायला?
हो, खरेदीपासून त्याचं खाद्य, त्याचं किरकोळ औषध, मेंटेनन्स आणि आपली मजुरी सोडून असं त्याचा टोटल खर्च एका पक्षाला आत्ता आला आहे तेवढा. तर हा पक्षी आता 500 रुपयाला नर जातोय आणि साधारण 200 225पर्यंत मादी विक्री होते. आतापर्यंत 2500 पक्षामध्ये साधारण 167 ते 70पर्यंत मर झाली आहे.
किती पक्षामागे तेवढी मर झाली?
2500 पक्षामध्ये हां, थोडी जास्त झाली, पण 170 म्हणजे थोडी जास्तच आहे तसे.
170.
एक 5 टक्क्यापर्यंत मर पाहिजे, म्हणजे 100ला 5 असा विषय पाहिजे. साधारण 125-150पर्यंत व्हायला पाहिजे. तर थोडी थंडीमुळं झाली थोडी जास्त ह्यावेळेस.
म्हणजे बॉयलर फार्मिंगपेक्षा तुम्हाला आता ही बरं वाटते म्हणजे?
हां, बरं वाटतं. म्हणजे कसं दोन पक्षी विकलं तरी आपला आज म्हणजे हा समजा दोन नर विकले 1000 रुपये तयार असं, आणि हिशोबाचा नराला आणि मादीला सेमच खर्च येतोय ना. हा ठीक आहे, आता नर थोडं जास्त खातो मादीपेक्षा, त्यामुळे तो मोठा बी होतोय, पण आपण सरासरी खर्च काढतो ना, आज सरासरी 150 पण रुपये खर्च आला नाही. मग जर 400 रुपये 400 रुपयाला नर विक्री, 500पर्यंत नर विक्री होतोय आणि 250पर्यंत मादी विक्री होते असं.
आता ही आपल्याकडं आहे ही ह्याची जात कुठली ती या कोंबडीची?
हे डीपी कावेरी म्हणून जातं ह्याचं.
डीपी कावेरी म्हणून.
कावेरी कावेरी पक्षी.
म्हणजे तुम्ही फक्त ह्याची विक्री करता का अंडी उत्पादन पण घेताय?
ह्याचं अंड्याचं उत्पादन घ्यायचं ह्यावेळेस डोक्यात आहे, कारण हे पक्षी साधारण मादी का नाही 365 दिवसात जवळपास 290, 300, 275 पर्यंत अंडी देते 365 दिवसात.
हं, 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 हं.
हो.
ते अंडी देते पण आपण आता पिल्लू तुम्ही आणताना किती दिवसाचा आणता?
पक्षी एकच दिवसाचा पक्षी आपल्याला खरेदी करावा लागतो.
एक दिवसाचा पक्षी आणला का तिथनं पुढं म्हणजे किती महिन्यात ती कोंबडी अंड द्यायला चालू करते?
अंडा त्याला कंप्लीट 4 महिने पूर्ण होऊ द्यावं लागतात.
हं.
त्यानंतर 4 महिन्यानंतर ते पक्षी अंड्यावर येतो, मादी पक्षी 4 महिने.
म्हणजे त्यावेळेस ते अंड्यावर येतो आणि जर आपल्याला विक्री करायचं असेल तर कधीपासून विक्री करू शकतो?
असं किरकोळ विक्री करायचं असेल तर मग आपण 75 दिवसापासून विक्री करू शकतो.
75 दिवसापासून.
हम्म.
तुम्ही एका दिवसाचा पक्षी आणल्यावरती म्हणजे विक्री करण्यापर्यंत काय वजन भरतं त्याचं?
हम्म. नर साधारण आता कसं सिजनेबल ह्याचं वजन कमी जास्त होतं. थंडीच्या दिवसात वजन ज्यादा होते, ते पक्षी ज्यादा खातो कारण पेंटिंग वगैरे करत नाही, त्याला टेम्परेचर लागत नाही.
हं, हं,
उन्हाळ्यात ती परिस्थिती जरा थोडी कमी राहते ना वजन यायची.
हं,
तर सरासरी साधारण 75 दिवसात नर आहे का नाही 1800-1700 ग्रॅमपर्यंत जातो, काय काय 1900 ग्रॅमपर्यंत जातो आणि मादी 1200-1300 ग्रॅमपर्यंत जाते 75-80 दिवसापर्यंत.
हं, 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 हं. आता तुम्ही पहिल्यांदा पिल्ली खरेदी करताना कुठून खरेदी करता?
हम्म. आता हे आमचे एक जगताप म्हणून मित्र आहेत, ॲज काय ते इंदापूरचे, तर तिथून आपण घेतो.
हं. एका दिवसाचं पिल्लू. काय किमतीने मिळतं पिल्लू?
एका दिवसात. ह्याचा बाजार आता 12 महिने दररोज बाजार कमी जास्त असतो ह्याचा.
हं.
आता आम्हाला त्यावेळेस 23 रुपयाला पक्षी मिळाला होता.
23 रुपयाला.
23.
तर पक्षी आणल्यापासूनच ह्याचं म्हणजे पहिल्या दिवशी ज्या दिवशी पक्षी आणला, त्या दिवशीपासून ह्याचं नियोजन कसं करावं लागतं पुढं?
हम्म. पक्षी लहान पक्षी आणल्यानंतर कसं त्याचं एक ब्रुडिंग करावं लागतं साधारण 5 फूट उंचीच्या पर्यंत असं वरून कागद लावायचा, असं आपला प्लास्टिक कागद.
म्हणजे ते कशासाठी?
आणि असं ब्रुडिंग म्हणजे पॅक थोडक्यात घर बनवायचं त्यांना आतल्या आत असं शेडमध्ये.
म्हणजे ह्यांना बल्ब वगैरे सोडावं लागतं.
हा, आणि बल्बचे म्हणजे टेम्परेचर त्या मानाने त्यांना मेंटेन करायचं थोडं.
होय,
म्हणजे बॉयलर इतकं करावं गरज पडत नाही ह्या जात.
होय.
गावरान पक्षाला कमी टेम्परेचर असलं तरी होऊन जातं मेंटेन ते.
ते किती दिवस म्हणजे काय?
एक 6-7 दिवस ब्रुडिंग. कसं आता पक्षी कोंबडी कशी स्वतः लहान पिलांना त्यांच्या पकात घेऊन ऊब देते, तसं ह्यांना ऊब आपल्याला नॅचरली द्यावं लागते ना, कृत्रिमरित्याच द्यावं लागते.
हां, हां, हां. मग ते 6-7 म्हणजे 10 दिवसापर्यंत नियोजन झालं.
हम्म. हां, 6-7 दिवस.
तिथून पुढं कसं नियोजन असतं?
तिथून पुढं जसं थोडा थोडा मोठा होईल पक्षी तसं तसं त्यांना जागा वाढ करून द्यायची, त्यांच्या जागे म्हणजे आकारमानानुसार त्यांना जागा द्यायची.
हं, हं,
आणि खाद्यपाणी रेग्युलर काय असेल ते पाण्यातून आपले नॉर्मल औषधं द्यायचे बाबा आपण कसं आहे किंवा काय ते pH maintain होईल अशा पद्धतीने थोडे.
हां, हां. हं, हं, हं.
असं काही लई जास्त औषधाची पण गरज नाही ह्या पक्ष्यांना.
हं.
हां, हे पक्षी असं मोकळा सोडला तर गवत, चिखल, माती असंच जास्त खाद्य ह्याचं, घाण, शेण वगैरे असं कसं मोकळ्या गोट्या सोडलं तर शेणाचं ह्याचं ते शेण.
हं, हं. म्हणजे इथनं बाहेर पण सोडता येत नाही.
आपण सोडत नाही, आपण बंदिस्त सांभाळतोय, पण हा पक्षी म्हणजे ओपन सांभाळायचाच पक्षी आहे असं म्हणतो.
हं. बरं, ही शेड जे आहे आपला 2500 पक्षाचं, हे किती बाय कितीचं शेड आहे?
हम्म, हम्म, हम्म. 100 बाय 27 फूट आहे शेड ही.
100 बाय 27चं.
हम्म.
तरी ह्या स्थितीला जर म्हणलं शेड उभा करायचं तर किती खर्च येईल शेडला?
हम्म. एक 5-5.5 लाखापर्यंत जातात. कसं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं मटेरियलचं रेट, समजा वाळू, खच, मजुरी रेट थोडाफार 10-5% इकडे तिकडं.
हं. हं, हं.
5.5, 6ला 5.5पर्यंत खर्च जातो ह्याला.
हं, हं. ह्यात लसीकरण हे किती दिवसाला आणि कोणतं लसीकरण असतं?
पहिला डोस आहे का नाही ह्यांना सहाव्या दिवशी पहिला डोस.
पहिल्या दिवशी कशाचा डोस असतो म्हणजे 6व्या दिवशी?
लासोटा म्हणून.
लासोटा ते कशासाठी असतो?
हम्म. लासोटा म्हणजे आता आपलं कसं पोलिओ वगैरे माणसांसाठी डोस असतो, जनावरांसाठी लाळीचं वगैरे, तसं हे एक त्याचं डोस आहेत नाही.
हं, हं, हं. हं.
व्हायरल इन्फेक्शन होऊ नये किंवा काय अचानक काय रोगाला कुठल्या बळी पडू नये, त्यासाठी एक लसीकरण आहे हे.
हं. हं. हं.
तर लासोटा म्हणून एक सातव्या दिवसाचा डोस द्यायचा, 14व्या दिवशी एक गंबोरो म्हणून डोस असतो आणि परत 7 दिवसांनी 21व्या दिवशी परत लासोटा द्यायचा.
हं. हं.
हे 3 डोस 7-7 दिवसांनी द्यायचे.
हं. हं.
नंतर डायरेक्ट 20व्या दिवशी 40व्या दिवशी लासोटाच द्यायचा आणि नंतर 60व्या दिवशी पण लासोटाच द्यायचा.
हं. हं, हं.
असं ह्याला
लसीकरण ते झालं.
पाच लसीकरण.
त्यात आता बॉयलर फार्मिंगचा जर म्हणजे त्या पांढऱ्या कोंबडीचा विचार केला, त्याच्या मानानं ह्याला लसीकरण तेवढंच आहे का कमी जास्त काय आहे?
DP. खर्च जवळपास दोन्हीला सेमच आहे, फक्त बॉयलर कसं आहे 40-45 दिवसात तेवढं वजन घेतं आणि ह्याला वजन तेवढं यायला साधारण 75-80 दिवस जातात असं.
हं, हं, हं.
आणि ते त्या 45 दिवसात 40 दिवसात जेवढं खातं ना तेवढंच हे 75-80 दिवसापर्यंत खातं हे बी.
हं, हं.
खर्च जवळपास सेमच आहे ह्याला खाद्याचा तरी.
हं, हं. ह्याचं आता म्हणजे रोजचं नियोजन हे कसं असतंय? किती खाद्य लागतंय काय?
रोज आता कसं आहे हे आता एवढं काय मोजून खाद्य भरलं जात नाही बरं का.
हं.
आता आपलं हे जे भांडे आहे ते फिडर, खाद्याचे फिडर आहेत का नाही, हे लमसम भरून घ्यायचे दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक टाईम, आणि 2 टाईम पाण्याचे भांडी अशी जरा फडक्याने धुवून स्वच्छ करून घ्यायचे ज्या भागात पाणी साठतं ते.
हं. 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 हं, हं, हं.
म्हणजे कसं हे आता असं उकरते ते जास्त उकरल्यामुळं तूस वगैरे ह्यांची विष्ठा ही पाण्याची जाते ना, मग आणि ते घाण होतं आहे, त्यामुळे ते स्वच्छ करून घ्यायचे.
हं. हं, हं. खाद्यात आता तुम्ही ह्यांना काय देताय सध्याला?
खाद्य आता हे बारामती ॲग्रोचं आपण खाद्य देतोय.
हं.
तर त्याचं कसं आहे 70% मका, 20% सोयाबीन आणि 10% इतर पॅलेट मटेरियल राहतं ते, म्हणजे पेंट पॅलेट तयार होण्यासाठी पेंट खाद्य आहे ना हे.
हं. हं. हां, हां, हां.
हम्म.
म्हणजे सकाळी एकदा भांडी भरून संध्याकाळी एकदा भरायची का?
हां, आता हो, संध्याकाळी मोठा पक्षी झाल्यानंतर कसं आहे, एकदा खाद्य भरायचं आणि दोन टाईम भांडी धुवून घ्यायची, झालं.
हं.
परत शेडमध्ये काही याची आवश्यकता नाही परत.
ह्याच्या आधी जे तुम्ही ह्याचं 3 लॉट काढले ते किती किती दिवसाला लॉट मोकळा होत होता तुमचा?
75-80 दिवस, कधी 90 दिवस, कधी 100 दिवस. आता कसं आहे, आपण हात विक्री जर विकायचं म्हणलं तर एका दिवशी सगळा पक्षी जात नाही ना. मग आता किरकोळ विकायचं म्हणलं की थोडं मग वेळ जातो, असं बी होतं आहे.
हं, हं, हं. हं. ह्याची विक्री कुठं करता तुम्ही?
विक्री आता कसं आहे, होलसेलच आपण बऱ्यापैकी निम्मा पक्षी होलसेलने देतो, निम्मा पक्षी किरकोळ विकतो, कारण किरकोळ विकायला आपल्याला पैसे जादा मिळतात.
हं, हं. किरकोळमध्ये जास्त मार्जिन आहे म्हणायचं.
जास्त मार्जिन आहे. आता हे 2500 पक्षी पूर्ण किरकोळ जर विकला का नाही तर ह्यात जवळपास 1000 नर आहे सध्या आता आणि 1400 मादी थोडक्यात, एक 100 एक आणि 2% ज्यादा देतात आपल्याला.
तसा हं, हं, हं,
मी साधारण मर्जर होऊन 24 आता पक्षी आपल्याकडे शिल्लक आहे.
हं,
तर 1000 पक्षाचं 500 रुपयाने 5 लाख रुपये होते ते.
हं, हं, हं.
आणि 1400 पक्षाचं 250 रुपयाने 14 दुणे 28 आणि 3.5 लाख रुपये माद्यांचं होते ते.
म्हणजे 2500 पक्षात 8 ते 9 लाख रुपये होते आणि
हां, आणि आपल्याला खर्च येतोय साधारण 149 ते 150 रुपयापर्यंत.
हं,
म्हणजे त्याच्यात नंतर आपण तूस वगैरे आणि किरकोळ आपलं जे काय पगार हे आपण नाही पकडले, त्या शेडचं भाडं वगैरे काय, ह्याला फक्त टोटल खर्चच धरतो आपण, पक्षाची किंमत आणि खाद्य असं.
हं, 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 हं. म्हणजे गावरान पक्षात चांगलं मार्जिन आहे म्हणायचं.
किरकोळ विक्रीत मार्जिन आहे.
किरकोळ विक्रीत मार्जिन आहे.
आता आजचा तसा रेटचा विचार केला तर आज 130 ते 35 रुपये किलोला मार्जिन आहे साधारण.
हं,
आता आपला नर 1.75 किलो जर भरला तर आपल्याला 130 रुपयानेच पैसे मिळणार ना, असं आहे.
हं, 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 हं.
म्हणजे हे कोण घेणार, होलसेलवालेच घेऊन जाणार. ह्यात पैसा कमवतो कोण?
हं, हं.
होलसेल म्हणजे व्यापारी लोकच पैसे मिळतात.
हं, हं.
शेतकरी लोकांना पैसे मिळवायचं म्हणलं की अशाच अडचण असते त्या, का तर त्याला खाद्य त्याने पदर भरलेला असतंय, त्याला हे कधी पटकन मोकळं होईल आणि खाद्याला पैसे दिलेला कधी जास्त त्याला दिला असं पडलेलं असतं.
हं, हं. हं, हं.
पण ज्यावेळेस तुम्ही किरकोळ जर विकली ही तर आपल्याला म्हणजे मधली जे काही तफावत आहे ती सगळी स्वतःच मिळते, स्वतःलाच मिळतात पैसे असं.
हं, हं, हं. म्हणजे आता कोणाला तुमच्याकडनं ह्या कोंबड्या अंड्यासाठी जर न्यायच्या झाल्या तर म्हणजे अंडी किती देते त्या म्हणला ही?
हां हां, 365 दिवसात म्हणजे वर्षभर पक्षी अंडी देते.
आता ही जी पक्षी आहे ही किती दिवसाचा पक्षी आहे?
आता हे 17 डिसेंबरला ह्याला 2 महिने पूर्ण झालं.
2 महिने. अजून ही अंडी द्यायला किती दिवस?
4 महिन्याने अंडी द्यायला चालू करतात ते.
अजून एक 2 महिने.
होय,
म्हणजे तुम्ही जर एखाद्या
17 फेब्रुवारीपर्यंत अंडी द्यायला सुरुवात करणार हे, 17 फेब्रुवारीपासून
हां, हां. म्हणजे एखाद्याने शेतकऱ्यानं जर इथनं न्यायच्या म्हणलं तर अंडे उत्पादनासाठी चांगलं आहे म्हणा.
अंड्यासाठी खरेदी केलं तरी. हो, काहीच अडचण नाही.
त्यासाठी आपण तुमचा नंबर पण देणार आहे स्क्रीनवर जर कोणाला खरेदी करायला झाल्या तर.
चालतं, ठीक आहे की.
आणि ह्यात मर होई म्हणून काय काळजी घ्यायला लागते?
मर होणे म्हणून कसं आहे, आता व्हायरल इन्फेक्शन जे काय असतात का नाही ते त्याची त्यांना सुरुवातीला आपण ह्याचं ब्रुडिंग वगैरे लहानपणापासून जर सगळ्या किरकोळ गोष्टी जर लक्ष दिलं का नाही तर मोठ्यापणे होणारे धोकं टळतात. असं आहे, याला लहानपणापासून थोडं थोडं आजार जडतात, असा विषय असतो ह्याचा. जे बी काय असेल ते.
ह्या गावरांमध्ये आता किती जाती येते आणि तुम्ही म्हणजे पहिल्यापासून हे 3-4 बॅचला हीच जात आणली का दुसरे?
हो, हीच गाव हीच आणली कावेरीच.
हां हां दुसऱ्या अजून ह्यात कुठल्या येते त्या?
आहे का आता कावेरी आहे त्या, परत अजून एक दोन तीन कंपन्या मार्केटमध्ये आहेत. आणि प्युअर गावरान पक्षी म्हणजे कसं आहे की कोंबडी खाली अंड बसून जे आपण पिल्लू काढतो ना तेच प्युअर गावरान असं.
हं, हां हां
आणि आपल्याला ते क्वांटिटीत करता येत नाही ना, कारण एक 20 एक पक्षी निघतात एका मादीखाली आणि मग ते आपण हे एवढ्या 2,500 3,000 क्वांटिटीत नाही ना करू शकणार.
हां एवढं पक्षी. हां हां बरोबर.
म्हणजे त्याला पर्याय हाच डीपी पक्षाचाच.
हां हां आणि आता तुम्ही किरकोळ विक्री करताय म्हणायची यातनं.
हां, आता ह्या लॉटची 100% किरकोळ विक्री करायचा विचार आहे.
हां हां पुढं म्हणजे काय तुमचं नियोजन असं डोक्यात, पुढचं टार्गेट काय, अंडी उत्पादन करायचं का किरकोळ विक्री करायची?
एक आता पुढचा विषय म्हणजे कसा आहे, आता हे वाढ करत करत माझ्याकडे चार शेड आहेत, असं 100-100 फुटात चार शेड आहेत.
हं,
पहिले बॉयलरने पूर्ण शेड चालू होती, आता सध्या ही एकच आपण सुरू केलं कारण ह्याला भांडवल जास्त लागतं आहे.
हं,
तर भविष्यात असा विचार आहे की आपल्याला रोज लागणारा खर्च की आपल्याला रोजच्या अंड्यातून मिळावा, असं असं नियोजन माझं आहे.
हं, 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 हं. हां बरोबर आहे. आता अंड्याची पण किंमत, बॉयलरचं अंड दुकानात घ्यायचं म्हणलं तर 7.5 रुपयाला अंड गावतं.
हम्म. हम्म. होय होय होय.
हां देशी.
बॉयलरचं आणि ह्या देशी तर सेम जरी विक्री झाली ना तरी परवडतंय.
हं, हं, हं,
आपल्याला रोज खाद्यासाठीच लागणारे पैसे ह्याच्या मिळणार म्हणजे ह्याने देणाऱ्या अंड्यातूनच आपल्याला पैसे मिळावं असं टार्गेट आहे आपलं म्हणजे भविष्यातलं.
हं, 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 हं. म्हणजे चार जे शेड आहे ते त्यात किती शेड तुम्ही अंडी उत्पादन घेणार, किती शेडमध्ये?
हम्म. ह्याच्यात साधारण 4-5 हजार पक्षी तरी अंड्यावर ठेवावा लागणार आपल्याला, कारण त्या पटीत आपल्याला समजा हे पूर्ण शेड चार म्हणजे 12,000 स्क्वेअर फूटचे शेड आहेत आपले.
हं, हं,
आता आपण एकच शेड सध्या पक्षावर घेतलं आहे.
हं,
2 3 शेडमध्ये एमटीच आहेत. एका शेडमध्ये आहेत गाया, दुसऱ्या 2 नंबर शेडमध्ये थोडे बिटलचं पक्षी हे पण आणल्यात आपण, बोकडं बिटल.
हं, हं, हं. बिटल शेळीपालन केलं का?
हां, माझ्याकडे एक 10 पक्षी 10 आहेत की आता ते नंग आहेत.
हं, हं, हं.
तर आपल्या टोटल हीच माझ्या करायचं डोक्यात आहे गावरानच.
हं, हं.
हम्म.
म्हणजे ह्यात बऱ्यापैकी पैसा राहतोय म्हणायचं.
पैसा बी राहतोय आणि कसं आहे, ह्याची आयडिया आलेली आपल्याकडं ना, बांधकाम तयार आहे ही, असं आहे.
हं, हं, हं. आणि हे आता तुम्ही एवढं काम जर म्हणजे ह्याचं बघायचं म्हणलं दिवसभराचं, तर आता तुम्ही किती जण ह्यात म्हणजे राबताय?
हम्म, हम्म, हम्म. एक 100 फुटाच्या शेडमध्ये का नाही साधारण 2,500 पक्षाला एक बाय माणूस क्लिअर होत आहे, म्हणजे भरपूर होत आहे काम करायला ह्याला.
म्हणजे एका ह्याच्या माणसावर पण एवढं शेड हँडल होतंय म्हणायचं.
हो हो हो. एका बाय माणसावर, एका बाय माणूस म्हणा किंवा गडी माणूस भरपूर होते, कारण त्याला भरपूर वेळ शिल्लक राहतो एवढं काम करून.
हां हां. रोज हं. सकाळी एक तासभर म्हणजे भांडी वगैरे भरून ठेवली.
हम्म. भांडी दोन सकाळचं सकाळ संध्याकाळ पाण्याची भांडी भरून धुवून घ्यायची दोनदा आणि खाद्याची भांडी एकदा भरायचं.
हं, हं,
असं आहे. आता ह्याचं तूस वगैरे काय हा रॅकिंग वगैरे करायची गरज पडत नाही, कारण हे कोंबड्या कसं तूस उकारते त्या पूर्ण कोरड तूस आहे. आता बघा हे अजिबात ओल नाही, काय नाही, काय नाही, पूर्ण असं म्हणजे पूर्ण मोकळं आहे हे.
ही कोंबडी खत ही कधी बाहेर काढतात?
कोंबड खत आता एकदाच काढायचं लॉट गेल्यानंतरच, प्रत्येक लॉटला एकदाच काढायचं खत.
किती खत निघते एवढ्या?
साधारण आता 100 फुटा शेडमध्ये 200-225 बॅगा निघतात की.
त्याची कशी विक्री होती?
ती एक 250पासनं 225पासनं 250 275पर्यंत एक बॅग विक्री जाते. कारण हे खत चांगलं राहतंय ना, प्युअर राहतं, ह्याच्यात काय असं बुसकाट वगैरे काय नाही, क्लिअर खत आहे नुसतं हे असं बघा असं.
मग आता जर कोणाला हा व्यवसाय करायचा असला तर त्याला हाई नग म्हणा किंवा पिल्ली किंवा मार्गदर्शन असेल तुम्ही करचाल का?
करू शकतो की काय त्याला.
म्हणजे जर तो कोणाला पिल्ली पाहिजे असतील म्हणा, कोणाला अंडी उत्पादनासाठी यातल्या कोंबड्या पाहिजे असतील तर तुम्ही म्हणजे देणार?
देऊ शकतो, मार्गदर्शन बी करू शकतो.
मार्गदर्शन पण करणार?
माझं शेड हे निमगाव केतकी गावामध्येच प्रॉपर आहे. मुक्काम पोस्ट निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शाळगाव, निमगाव शाळगावमधला रोड आहे ना, त्या रोड लगतच हे पोल्ट्री शेड आहे. आणि माझा मोबाईल नंबर व्हॉट्सअपचा 9890861992 हा नंबर आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो, जर कोणाला सुरुवात करायची असेल तर यांच्याकडून तुम्हाला पाहिजे ती माहिती मिळेल आणि पिल्ले पाहिजे असतील पिल्ले मिळतील, कोंबड्या पाहिजे असतील कोंबड्या मिळतील. यांचा नंबर पण आपण स्क्रीनवर देणार आहे, तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकताय. आणि जर तुमचं कोंबडी पालनविषयी जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण पुढील व्हिडिओ त्याच्यावरती बनवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.